शिवसेना ठाकरे आणि मनसे एकत्र येण्याचे संकेत अनेक वेळा समोर आले आहेत. एकत्र येण्याची प्रोसेस अद्याप समोर आली नाही. महाराष्ट्राच्या मनात असेल ते घडेल, असे मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी वक्तव्य केले. ते स्वतः तुळजाभवानी आणि खंडोबाच्या कुलदैवताचे दर्शन घेण्याकरता आले असता ते पत्रकारांशी सोलापुरात बोलत होते. यावेळी त्यांनी हिंदी भाषा लादणार असेल तर त्याला कडवटपणे विरोध केला जाईल, असा इशारा बाळा नांदगावकर यांनी दिलाय.
मनसेचे नेते आपल्या कुलदैवतेच्या दर्शनासाठी सोलापुरात आले होते. यावेळी त्यांना पत्रकारांनी अनेक विषयांवर बोलते केले. हिंदी भाषेबद्दल त्यांना विचारले असता या संदर्भात मनसेची काल बैठक झाली, त्यामध्ये पूर्णपणे हिंदी भाषेला विरोध करायचं ठरलं आहे. हिंदी भाषेविषयी आमचं काही वावडं नाही, मात्र हिंदी राष्ट्रभाषा नसून राज्यभाषा आहे. कोणत्याही राज्यावरती कोणती भाषा सक्ती होता कामा नये. राज्य निर्मिती झाली त्यावेळेस भाषिक प्रांत रचना झाली होती, पण हिंदी भाषा लादणार असतील तर त्याला कडवटपणे विरोध केला जाईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्रिमंडळाला मनसेची विनंती आहे, गरज नसताना एखादा विषय वाढवू नये, तो विषय योग्य वेळेला संपवणे चांगले असते, असा सल्ला राज्य सरकारला दिलाय. ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या विषयावर मोजकं बोलत या बाबतीत राज ठाकरे यांच्या मनात जे आहे तेच माझ्या मनात आहे. बाळासाहेब ठाकरे असतानाचा तो काळ होता, त्यावेळेस उद्धव आणि राज यांना एकत्र करण्याचा मी प्रयत्न केला, पण एखादी गोष्ट झाली तर राजकारणामध्ये चांगलं वाईट घडत असतं, पण पुढे काय होईल याची मला कल्पना नाही. राजकारणात वेळ नेहमीच येत असते, मात्र कुठलीच वेळ कधी वाईट नसते, असं सांगत महाभारतात एक वाक्य आहे, समय बडा बलवान होता है, याचा त्यांनी दाखला दिला.
मनसे देखील तयारी करत असेल, नेमकी कशा पद्धतीनं सुरू आहे कार्यकर्त्यांच्या निवडणुका?
मी आज माझे जे कुळदैवत आहे तुळजाभवानी आणि खंडोबा त्या दर्शनासाठी आलेलो आहे आणि हा माझा कुटुंबासहित असणारा खाजगी दौरा आहे. तर तुम्हाला कळाल्यामुळे तुम्ही आलात त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आमची लोकही आली त्या ठिकाणी आणि 21 तारखेला माझा वाढदिवस असतो, त्या निमित्ताने त्यांना माहीत असतं, ते मुंबईहून येत असतात मुंबईला. मी यायला काही वाढदिवस करणार नाही, त्याच्यामुळे मी सांगितलं होतं की वाढदिवस मी काही करणार नाही, तर त्यांनी आता ती संधी साधली आणि ह्या ठिकाणी मला शुभेच्छा देण्यासाठी ते आले आणि तुम्ही आलात, मी तुमच्या मनापासून आभार मानतो. आणि हा खाजगी दौरा असल्यामुळे कुठल्याही विषयावरती बोलणं मला काही योग्य वाटत नाही.
साहेब, हिंदी सक्तीच्या विरोधात आज बैठक होती मनसेची, काय सांगाल त्याच्यावर?
नाही, त्या बैठकीला मी सुद्धा होतो आणि
आज पुन्हा होती बैठक.
आज मी नाही आहे तिकडे, परंतु बैठकीला कालच आमची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पूर्णपणे हिंदीला विरोध करायचा. हिंदी भाषेविषयी आमचं काही वावडं नाही, <clears throat> परंतु ती राष्ट्रभाषा नाही, ती राज्यभाषा आहे आणि संपर्क भाषा आहे. त्यामुळे कोणत्याही राज्यावरती कुठलीही भाषा सक्ती होता कामा नये. त्या राज्य निर्मिती झाली त्यावेळेला भाषिक प्रांतरचना झालेली आहे आणि पुन्हा हे जर अशा प्रकारचं लादणार असेल तर त्याला विरोध हा कडवटपणे केला जाईल, एवढंच कालच्या ह्याच्यात राज ठाकरे साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलेलं आहे. त्यामुळे त्याचा आमचा विरोध आहे. मला आत्ता तिकडची आमच्या शिक्षक संघटनेची लोकं मिळाली, त्यांनी जवळजवळ काल 20-25 शाळेच्या मुख्याध्यापकांना पत्र पण दिलं, हे राजसाहेबांनी दिलेलं पत्र आहे ते या विरोधामध्ये. आणि त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सर्व मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या सगळ्याच मंत्रिमंडळाला, राज्य सरकारला आमची विनंती आहे, गरज असताना एखादा विषय वाढवू नका, तो विषय योग्य वेळेला संपवणं फार चांगलं असतं. आमची विनंती आहे त्यांना की त्यांना उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा मराठी भाषा जर ते घेत असतील तर त्याच्यावरती बघता येईल काय करायचं.
साहेब, खरं काल शिवसेनेचा वर्धापन दिन झाला. या वर्धापन दिनामध्ये उद्धव साहेब असं म्हणाले की मराठी माणसाच्या मनात जे आहे तेच आम्ही करू. म्हणजे एकत्रीकरणाच्या चर्चेला ते पुन्हा एकदा सकारात्मक प्रतिसाद देत आहेत.
अशी प्रतिक्रिया मला मुंबईमध्ये विचारली होती, त्याला मी त्याच्यावर असं म्हणालो होतो की उद्धव साहेब असे म्हणाले की महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते घडेल. त्याच्यावर मी असं म्हणालो की राज ठाकरे साहेबांच्या मनात आहे तेच माझ्या मनात आहे, ते तसं घडेल, अशी माझी प्रतिक्रिया.
बाळासाहेब हयातीत असताना सगळ्यात जास्त जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे येण्यासाठी सगळ्यात मोठं जर जबाबदारी कुणी असेल तर आपण घेतली होती. मात्र ती जबाबदारी आता कुठेतरी पार पडते.